कानडा कैवारी सावळा हा माझा राजा.
परमार्थाच्या ठिकाणी निश्चिंत होणं गरजेचं आहे, नाही तर मरुस्तवर रोज तीन कीर्तन आहेत, नुसती वनवन, एकूण एक लाख तिकडं, तिकून एक लाख इकडं, इकून एक लाख तिकडं, निवळ पळतो, शांतता उलशिक नाही, त्याला परमार्थ सफल म्हणता येत नाही. पण एकही कीर्तन नाही, पण एकही नियम चुकत नाही, त्याला परमार्थ सफल म्हणता येत. परमार्थ सफल म्हणजे काय? निश्चिंती असावी. आणि प्रपंच सफल म्हणावा त्याला ज्याच्यात विरक्ती असावी. विरक्ती वैराग्यात फरक आहे. विरक्ती वैराग्यात फरक आहे. वैराग्य, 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 विरक्ती आणि वैताग असे तीन गोष्टी आहेत. विरक्ती आणि वैराग्य एक आणि वैताग एक. माणसाला काही काही घरात बसल्या बसल्या मंडळीचे त्याचे जर भांडणं झाले ना तर वैराग्य होते. वैराग्य म्हणजे मंडळीचे त्याचे जर भांडणं झाले ना, तो म्हणतो थोबड पाहणार नाही तुमचं, चाललो चाललो, मला उलटून बोलत एक काय, आयुष्य घातलं मी तुमच्यासाठी, लोकांच्या दाराने कामं केले, कष्ट केले, अरे तुम्हाला पोटाला दिलं आणि मला आज उघडून बोलत तुम्ही, थोबड पाहणार नाही तुमचे, थोबड पाहणार नाही, तोंड पाहणार नाही, चाललो. 5 लाख रुपये पडलेले माझ्या अकाउंटला, तिकडे गंगागिरी बाबाच्या मठात जाईल, तिकडे दान देऊन टाकील, तिकडे आळंदीला जाईल, पंढरपूरला जाईल, तिकडे चंद्रभागा माहीत जीव देऊन टाकील, पण तुमचे थोबड पाहणार नाही, चाललो. असा निघतो धगाट, जेच निघत होता गावात चौकात जाऊन बसतो, ते जाऊन बसतो, कोणा कोण भजे, कोणा कोण चहा, कोणा कोण भजे, कोणा कोण चहा, कोणा कोण भजे, कोणा कोण चहा, खातो खातो खातो, दुपारपर्यंत भजे खाऊन कंटाळा आला का चालला घरी. घरी येतो, पोटभर जेवतो आणि झोपून घेतो. संपलं वैराग्य. याला वैराग्य म्हणताय काय? याला वैराग्य, याला कायच वैराग्य? याला वैराग्य नाही, याला वैताग म्हणतात. काय म्हणतात? फार फार तर स्मशान वैराग्य म्हणता येईल, पण वैराग्य म्हणता येणार नाही. वैराग्य कशाला म्हणतात? सगळ्याच भोगाच्या गोष्टीचा त्याग करणं त्याला वैराग्य असं म्हणतात. आणि मग ते वैराग्य माझ्या जगद्गुरु तुकोबराच्या जीवनात. तुकोबरांनी स्पष्ट शब्दात वैराग्याची व्याख्या केली. तुकोबाराय म्हणतात वैराग्य कशाला म्हणतात? विटले चित्त प्रपंचापासून वमन ते मनी बैसले से, विटले चित्त प्रपंचापासून, हे चित्त प्रपंचापासून विटलं, वमन ते मनी बैसले. ही वैराग्याची व्याख्या आहे. हे असं बोलून समजणार नाही तुम्हाला, पटवून देऊन सांगतो ऐका. वमन कळतं का तुम्हाला? वमन, वमन कळतं का? वमन वमन. बरं ऐका, मी सांगतो तुम्हाला. आपण जर काही खाल्लं आणि 2 तास पोटात राहिलं आणि पुन्हा तोंडावाटी बाहेर पडलं, त्याला काय म्हणते? हा, उलटी. आता मला मग सरळ सांगायचंय, पण तुम्हाला उलटीच भाषा कळते, त्याला काय करू? त्याला उलटी म्हणतात, त्याला वखारी म्हणतात आणि त्याला शुद्ध शास्त्रीय मराठी भाषेमध्ये वमन असं म्हणतात. काय म्हणतात? वमन. उलटीला वमन. दशमीचा दिवस होता राहुल महाराज. मंडळीने त्याला सांगितलं बरं का, कीर्तनाला चालले, पण तिथं काय कोणी तुम्हाला आग्रह करणार नाहीये, उद्या एकादशी, पोटभर जेवून या, पोटभर जेवून या. तो म्हटलं बर बर. मग तो रोज 2 भाकरी खायचा, तर त्या दिवशी तिने 3 भाकरी खाल्ल्या. पोटभर जेवला. उद्या एकादशी ना महाराज, असं काय करणार? 3 भाकरी खाल्ली. घरी गेला, जाऊन झोपला. सकाळी उठला, मंडळी म्हणे उठले उठले बरं का, लक्षात राहू दे एकादशी तुम्हाला मोडशान बिडशान खाशान काही. ते म्हणला नाही नाही, माझ्या ध्यानात आहे बरं का, नाही मोडणार. आंघोळ झाली, देवपूजा करायला बसला, देवपूजा झाली आणि मंडळीला हाक मारली, म्हणे ए मला कपभर चहा ठेव. मंडळी म्हणे तुम्ही चहा नका घेऊ, तुम्हाला उपाशी आहे, तुम्हाला लाल जरद ताप्याला दूध आहे, गलास भरून दूध घ्या. मग तिनं असं ग्लास भरून दूध दिलं, त्याने ग्लास भरून दूध पिला. दूध पिला पिला म्हणे बरं का, मी गावातून चक्कर मारून येतो, ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे, गोडवणी सप्ताह चालू आहे, इतका सुंदर सप्ताह केलाय गावकऱ्यांनी, येतो मी दर्शन घेऊन येतो, जाऊन येतो, पाहून येतो, काही मदत असली तर करून येतो. आणि मग गावात आला, इकडे इकडे बसला, इकडे इकडे फिरला, ज्ञानेश्वरी पारायण पाहिलं, मारुतीरायाचं दर्शन घेतलं, इकडे इकडे बसला, इकडे इकडे फिरला आणि पुन्हा 12 वाजता घरी गेला. घरी गेला तर घरी गेल्यानंतर घरात गेला, तर घरात गेल्यानंतर मंडळी म्हणे हो साबुदाणा भिजायला अजून जरशी वेळ आहे, मग तवर तुम्हाला शेंगादाणे देऊ का खारे करून? तो म्हणे कर. मग तिनं असे उगाच उलशी अर्धा किलो शेंगदाणे खारी केले, अर्धा किलो. त्याच्याबरोबर असा बारका खडा दिला पावशेरचा गुळाचा, तेवढा तिने बसल्या बसल्या खायला घेतला. मग तो खातच होता, तर खाता खाता पाहिलं बा जुन्या काळचं घर असं सफर लांबलचक आणि मध्ये त्याच्या अशा अर्धी भीत, त्या भीतीवरती अशा पिवळी धबूक मोसुंब्या ठेवलेल्या होत्या. ते म्हणे ऐ मोसुंब्या आहे का गं? ते म्हणे हा. म्हणे आणि इकडं. त्याच्यातल्या त्यांनी 2 मोसुंब्या खाल्ल्या. तेवढं खातच होता तर मंडळी तिकडून म्हणे बरं का साबुदाणा भिजलेला आहे, देऊ का परतून तुम्हाला? तो म्हणे आता येळाच्या पोटात कधीतरी फराळ करायचंच आहे, परत परत असं नाही बुवा आता मी एवढं खाल्लं बुवा आता थोड्या वेळ करू, नाही तर जाऊ दे मरू दे करू बुवा संध्याकाळी, तसं नाही, येळाच्या पोटात कधीतरी करायचंच आहे तर मग घेऊ करू करू मग फराळ. मग तिनं लगेच साबुदाणा परतायला घेतला. माझ्याकडे पाहता गॅसला आपल्याकडे नॉर्मली 2 मुंडके राहते गॅसला. मुंडके म्हणजे बर्नर म्हणतात त्यांना इंग्लिशमध्ये, ते 2 मुंडके समजेल अशा भाषेत. एका बर्नरवरती तिने साबुदाणा परतायला घेतला आणि दुसऱ्या बर्नरवरती तिनं ते शेंगदाण्याची आमटी, काही भागात त्याला शेंगदाण्याचं जिरकं, काही भागात त्याला शेंगदाण्याचं पिठलं, काही भागात त्याला तिकडे मालेगावकडे गेलं त्याला बट्ट म्हणते, बट्ट. आणि आपल्याकडे काय म्हणते? झिरकं. आणि आपल्या सगळ्यांच्या भाषेत त्याला खळगुट म्हणते, खळगुट.
खळगुट म्हणतात ना, हा ते खळगुट बनायला घेतला. आणि मग ते शेंगदाण्याचं झिरकं एका बाजूला, एका बाजूला साबुदाण्याची खिचडी ती बनवून झाली. आणि तिनं लगेच त्यांना हाक मारली, म्हणे हो घेता का बसून तुम्ही? ते म्हणे बसतो. मग तो लगेच खाली सरकला, फराळाला बसला. मंडळीनं लगेच ताट घेतलं, खिचडी वाढायला सुरुवात केली. तर अशी खिचडी माझ्या हाताकडे पाहत राहा, अशी उगच उलची खिचडी हाताकडे पाहू राहिले तुम्ही माझ्या खिचडी उगाच उलशी, त्याच्यामध्ये ते झिरक असं झिरक्याचा डब्याचा आकार पहा, माझ्या हाताकडे आहे लक्ष, असं उगाच उलशी झिरकं दिलं. त्याच्याबरोबर दोन लिंब असे कापून दिले, मधून अर्धले. त्याच्यानंतर अशा लांब लांब मिरच्या इकडे आहे का तुमच्याकडे द्या, हा तुमच्याकडे आहेत का लवाऱ्याला? अशा मध्ये पोटात कापायला राहतात मिठाच्या मिरच्या, त्या 12-13 मिरच्या दिल्या. त्याच्यानंतर अशा काळे काळे बोटकं राहतात नको काय खजुरीचे, खरुजीचे नाही, खजुरीचे, खजुरीचे काळे बोटकं राहतात ना, ते 5-25 बोटकं दिले. म्हणे ते खा म्हणे उपाशी तुम्हाला. राजगिऱ्याचे 13 लाडू दिले, 13 लाडू होते ते दिले, तेवढे खा म्हणे. त्याच्यानंतर आपलं हे करेल होतं काय, पापड्या तळलेल्या होत्या काही, त्या बटाट्याचे चिप्स म्हणतात त्याला, बटाट्याचे वेपर्स, ते बटाट्याचे चिप्स होते. काही आपल्या साबुदाण्याच्या पापड्या होत्या, काही आपल्या याच्या भगरीच्या तळलेल्या पापड्या होत्या, काही आपल्या नागलीच्या होत्या. नागलीच्या चालत ना उपासाला, नागलीच्या नव्हत्या, नागलीच्या नव्हत्या, दुसऱ्या अशा 4-5 प्रकारच्या पापड्या, अशा ताट भरून पापड्या वाढल्या. आणि असं ताट त्याच्या पुढे आणून ठेवलं. माझ्याकडे पाहत राहा तुम्ही, ते ताट त्याच्या पुढे आणून ठेवलं. तिने असं देवाचं पुढे ओबड धोबड नाव घेतलं, वजनी कवलं घेता, वजनी कवलं घेता बरं का, वजनी कवलं घेता. आता ते एकादशीला श्लोक म्हणून याची सुद्धा त्याला भान राहिलं नाही. ते फराळाकडे पाहून त्याने ते असं श्लोक बीक पाणी बिणी फिरवलं आणि फराळाला सुरुवात झाली. अर्ध निर्ध फराळ झालं त्याचं. आणि अर्ध निर्ध फराळ झाल्यानंतर मंडळी तिकडे आवरीत होती बिचारी, सारे सकाळपासून उठली, तिचं आवरून राहिली. आवरता आवरता तिच्या लक्षात आलं तर ती म्हटली तिकडून, हो तुम्हाला जर दही देऊ का? आता दही देऊ का म्हणल्यानंतर तो इतका गरम झाला, तुम्हाला काय सांगा. तो तिकडून म्हणला, अरे तुम्हाला आकली कधी येतील, अरे हे दही उपासाला नाही खायचं मग काय खायचं, आणि इकडे. तर ती घाबरल्या घाबरल्याच घेऊन आली. घाबरल्या घाबरल्या दही असं किती मोठं दही, त्याच्यात साखरेचा वाटी भरून ओतली आणि ती दही त्याच्या पुढे आणून ठेवलं. त्याच्या पुढे ते दही ठेवलं, त्याची ते दही खायला सुरुवात केली. आणि साबुदाणा खाता खाता ते मंडळीनं तिकडं घाबरल्या घाबरल्या लट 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 हातपाय कापायला लागले. काम करता करता विचार करते, बाई सारे सकाळपासून माणूस राबत आहे, अजून पोटात अन्नाचं कण नाही, 3 वेळा चारला तरी इतकं बोंबलून राहिला. याला जर आता दही सांगितल्यानंतर एवढा धावून आला, याने जर ही केळाची फणी इथं पाहिली तर मारायला बसला मला. तिने पुन्हा तिथून केळाची फणी उचकली, त्याच्या पुढे आणून ठेवली. तिने त्याच्यातले सुद्धा 3 केळ खाल्ले बरं का. एवढं सगळं फराळ झालं. फराळ झाल्यानंतर ते ताट मोकळं झाल्यानंतर ताट घ्यायला आली मंडळीने, ताट उचललं, किचन मध्ये घेऊन गेली. तो तिथून उठला आणि पलंगावरती बसला. पलंगावरती बसल्यानंतर मंडळी किचन मध्ये ताट घेऊन गेली. तर तिकडं तिनं पाहिलं दरवाजाच्या कोपऱ्याला, तर तिला इतका घाम फुटला ना, ती घाबरत घाबरतच म्हटली, बरं का काल भाऊजींना पपाया आणल्या होत्या.
मग तर इतका तापला गडी म्हणे, अरे फळ फळा उपासाला खावं लागत रे, उपासाला खावं लागत, तुम्हाला कळन कधी. मग पपई आणली, एक पपई त्याच्यातली त्यांनी खाल्ली. माझ्याकडे पाहू राहिले ना तुम्ही, हा पाहत राहा माझ्याकडे, तुम्ही झोपता नाही तर ऐकून बरं का. आणि मग पपई खाल्ली तिने, पपई खाल्ली तर तो असा दुपारी वामकुक्षी घ्यायला गेला. वामकुक्षी घ्यायला गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, असा पलंगावरती काही माणसं पहा आणि पलंगावरती बसले, आपण म्हणतो त्यांना लय समाधानी महाराज ते कस काय हो, हे जर जेवले आणि ते जर कधी आथरुणावर गेले तर महाराज तुम्हाला काय सांगावं, पळड्या पळड्या झोपत येत. म्हणजे आम्ही बोलत राहिलो आणि ते झोपी गेले, लय समाधानी. पण काही माणसं पळड्या पळड्या झोपत येत, काही माणसं आधी झोपत येत आणि मग पडत येत. हा त्याच्यातला होता. आणि मग हा ते पलंगावरती बसला, फराळ घेत झालेलं होतं, झोपला. झोपला तर 4 वाजता मंडळीने हाक मारली, म्हणे ओ उठा बरं, तुम्हाला गावात जायचंय, हरिपाठी गावात साप्ताहिक कीर्तन आहे, तुम्हाला गावात जायचंय, पंगत आहे गावात, उठा पटकन. तो असा उठला, इकडे इकडे पाहायला लागला, असे तारकटेल डोळे. मंडळी म्हणे ए मा लय पोट डांबरल्यावानी झालं गड्या. आता पोट डांबरलं नाही तर काय होईल, जनावरांनी सरला. म्हणजे अक्षरशः हिने ढेकर द्यायला आग केली तर आतमधून पपई रामराम घालीत होती, इतका चरला हा. मग पोट डांबरण का काय होईल मला सांगा ना तुम्ही. अक्षरशः इतकं फराळ केलं. मंडळी म्हणे पोट जरा डांबरल्यावानी झालं, एक काम कर, काय कर बरं का, मला ना कोरा चहा कर आणि असं लिंबू पिळून दे त्याच्यात. मंडळीनं कोरा चहा केला, लिंबू पिळून त्याच्या हातात दिलं. माझ्याकडे पाहत राहा. तिने मंडळीनं असं 5 वाजता त्याच्या हातात चहा आणून दिला. तिने तो चहा तोंडाला लावला, चहा पिऊन घेतला. 5ला चहा प्याला आणि 5:15 वाजता त्याला डळमळल्यावानी व्हायला लागलं. 5:15 वाजता डळमळल्यावानी व्हायला लागलं आणि 5:30 वाजता मळमळल्यावानी व्हायला लागलं. 5:15ला डळमळल्यावानी आणि 5:30ला मळमळल्यावानी व्हायला लागलं. आणि 5:45ला ते जेवढं तिने खाल्लेलं होतं का, आहे का ध्यानात तुमच्या? का परत सांगू एकदा पटकन? नाही ना, नको सांगू. हा, सकाळपासूनच घ्या, सकाळपासून दुधापासून तर संध्याकाळच्या कोऱ्या चहापर्यंत सगळं असं मिक्स झालेलं होतं. ते 5:30ला त्याला मळमळल्या व्हायला लागलं आणि 5:45ला त्यांनी भाडा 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 बकून. आता मला सांगा, त्या उलटीकडे पाहून कसं वाटत? कसं लय लय गोड वाटत, लय भारी असं वाटत, असं वाटत का त्याच्यातून चमचा बरोबर भेटावं आपल्याला? वाटत नाही वाटत. अहो महाराज किळस येते, इतकी किळस येते महाराज, तुम्हाला काय सांगावं, इतकी किळस येते त्या उलटीकडे पाहून आपल्याला. ते उलटीच राहिलं लांब, पण जे वाकला ना तिची जितकी किळस येते इतका इतकी किळस माणसाची महाराज, ते उलटीकडे बघून इतकी किळस येते जितकी तुम्ही तोंड वाकड तिकडे केलं खाली पाहिलं ना. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्या उलटीकडे बघून जितका तिरस्कार आणि जितकी किळस येते तितकाच तिरस्कार आणि तितकीच किळस ज्या दिवशी संसारातल्या विषयाची यायला लागेल त्या दिवशी समजून जायचा संसार सफल झाला. त्या दिवशी तुमचा संसार सफल आहे. आणि असा संसार माझ्या तुकोबरायचा सफल आहे. कारण तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे तैशा दिसतील नारी रिसाची परी आम्हा पुढे. तुकोबरायला स्त्रिया स्त्रिया दिसत नाही, तुकोबरायला स्त्रिया सुद्धा अस्वलने दिसतात. बरं, तुकोबरायला धन धन दिसत नाही, सोने रूपी आम्हा मूर्ती के समान माणिक पाषाण खडी जैसे. धन धन दिसत नाही, स्त्रिया स्त्रिया दिसत नाही. आता तुकोबरायला प्रत्येक ठिकाणी फक्त विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, तो म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठलची. आता कुठेही पाहावं तुकोबरायला फक्त देव दिसतो. असं का झालं? कारण तुकोबाराय म्हणतात, सापडला हाती तरी झाली हे निश्चिंती विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई.
विठोबा
जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.